कारण सव्वीस जानेवारीला पूर्ण एक वर्ष आमच्या मराठा समाजाची फसवणूक केलेली एक वर्ष पूर्ण होते सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाबत आणि आठ नऊ मागण्याच्या बाबत. त्यामुळं पंचवीस जानेवारीला दोन हजार पंचवीसला आंतरवाली इथं आमरण उपोषणाला मी बसणार आहे. इथं कठोर आमरण उपोषण होणार आहे. मराठा समाजाला आणि सरकारलाही माझी विनंती आहे, पंचवीस जानेवारीच्या आत तशा तर सगळ्या मागण्या तुम्ही अधिवेशनातच पूर्ण करा, पण पंचवीस जानेवारीच्या आत सॉरी पंचवीस जानेवारीच्या आत दोन हजार पंचवीस याच्या आत सगळ्याची सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. नसता सरकारला इतके वाईट वाटल की इतका पश्चाताप येईल, इतकं भयंकर आंदोलन, इतक्या प्रमाणात एकजुटीनं मराठा समाज रस्त्यावरती पुन्हा आला.
थोडं थोडं पलीकडे सरक.
तुमचे बघताना सुद्धा डोळे फाटतील, डोळे फाटतील, एवढ्या ताकदीनं मराठा समाज राज्यात आंतरवालीत येणार. आणि राज्यभरातल्या मराठा समाजाला आता माझी विनंती, तुम्ही आतापर्यंत जी एकजूट दाखवली ती एकजूट तुम्ही पुन्हा एकदा पंचवीस तारखेला आंतरवालीत दाखवा. घराघरातल्या मराठ्यांनी आंतरवालीकडे यायचे. राज्यभरातल्या एकाही मराठ्यानं पंचवीस जानेवारीला घरी थांबायचं नाही. नोकरदार मराठा असेल, व्यावसायिक मराठा असेल, कर्मचारी मराठा असेल, शिक्षक असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, उद्योजक असतील, व्यावसायिक असतील, कंपन्यामध्ये कामाला असतील, कर्मचारी पोर असतील, तिथं कंपन्यात नोकऱ्याला असतील, शेतकरी मराठा असेल, शेत मजूर मराठा असेल, या सगळ्या मराठ्यांनी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला आंतरवाली गाठायची. आंतरवालीत पुन्हा एकदा तुफान ताकदीनं एकत्र मराठ्यांनी यायचं. सरकारकडून आपल्याला आपल्या लेकरासाठी आरक्षण मिळवायचंय, कारण भरत्या आहेत, ऍडमिशन आहेत, पोरांचे हाल व्हायला नको. कारण तुम्ही ज्या एकजुटी आतापर्यंत दाखवल्या या एकजुटीला मराठ्यांच्या या जगात तोड नव्हती. इतक्या ताकदीनं आपण एकत्र आलो आहोत. एकदा पुन्हा हात जोडून विनंती, एकदा पुन्हा शक्ती दाखवा. पंचवीस जानेवारीला सगळ्यांनी आंतरवालीत यायचं. ज्याला उपोषणाला बसायचं ते बसा, कोणाला बंधन असणार नाही. ज्याला नाही बसायचं ते बसू नका. पण आंतरवाली ही पंचवीस जानेवारी आता डोक्यात फिट करा. स्वतः सगळ्यांना मोबाईल चालवायचा, सोशल मीडिया चालवायची, स्वतः पोस्ट करायला सुरू करायचा. पंचवीस जानेवारी चलो आंतरवाली. इतकी ताकद दाखवा तुम्ही जे आतापर्यंत ताकद दाखवली. कारण काही चेहरे मराठा बांधवांना सांगतो तुम्हाला आता दिसणार नाही, कारण जे आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या एकजुटीवरती राजकारणाचा फायदा उचलायला आपल्याकडे आले होते ते चेहरे तुम्हाला दिसणार नाहीत, कारण त्याचा स्वार्थ वेगळा होता आणि गोरगरीब मराठ्यांचा माझा स्वार्थ ही गरीब मोठा करणं हे होता.
त्याच्यामुळं हे आंदोलन गरीब मराठ्यांनी हातात घ्यायचं. मराठा समाजाला या माध्यमातून काम सांगतो, सगळ्यांनी आंतरवालीकडे यायचं. दुसरं काम, महाराष्ट्रभर आपण आपल्या गावात आपण स्वतःच बैठका घ्यायच्या. आपलं गाव आपणच बैठक घ्यायची, माझं गाव माझी जबाबदारी. या पद्धतीनं मराठा सेवकांना राज्यभरातल्या एक प्रचंड मोठं नेटवर्क उभा करायचं आणि ताकदीनं आपण आपल्या गावात सगळ्यांनी गावात आपण आपल्या गावात बैठका घ्यायला सुरुवात करायची. आपणच आपलं गाव सगळ्यांनी डेव्हलप करायचं, आपण आपल्या गावात घराघरात जायचं. तिसरं काम, पत्रिका छापायचं आणि या पत्रिका आपण घराघरापर्यंत आपण आपल्या घरोघरी नेऊन मूळ वाटी दिल्यासारखं द्यायचं. प्रत्येक मराठा समाजाच्या घरात ही पत्रिका गेली पाहिजे. पत्रिका छापायची आणि त्याला अंतरवाली चल आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सहकुटुंब येण्याचं आमंत्रण द्यायचं. मूळ वाटी दिल्यासारखं, तांदूळ दिल्यासारखं हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सांगायचं. मराठा समाजाने आपण आपल्या गावातले जेवढे वाहन आहेत, चौथं काम, आपले जेवढे वाहन आहेत गावात, मोटरसायकल असन, फोर व्हीलर असन, रिक्षा असन, ट्रक असन, टेम्पो असन, ट्रॅक्टर असन, पिकअप असन, टेम्पो असन, जे काय वाहन असन ते, छोट्या छोट्या जीप असतील, आपले जे रिक्षे आहेत, आपले सगळे वाहन पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला गावात न राहता ते आंतरवालीत दिसले पाहिजे. मोठमोठाल्या पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला सगळे वाहन आपले आंतरवालीत दिसले पाहिजे. पाचवं काम, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला एकानंही लग्नाची तारीख धरू नये ही विनंती. वाहनच मिळणार नाही, त्याच्यामुळे लग्नाची तारीख जर कोणाची असेल तर ती मागं पुढं करा, ही हात जोडून विनंती सगळ्या पंचवीस तारखेला, कारण ते हडबड खूप होईल, कारण सगळा मराठा समाज हा आंतरवालीकडे उसळणार आहे. पुन्हा एकदा मराठ्यांची लाट उसळणार आहे या राज्यात. पुन्हा एकदा त्याच ताकदीनं गरीब मराठा एकजुटीची ताकद दाखवून असा उसळणार आहे, इतकं भयंकर भगवं वादळ पुन्हा एकदा त्या राज्यात उसळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाहुण्या रावळ्याला यायला जायला अडचणी येतील, वाहनं नसणार आहेत, कारण प्रत्येक नोकरदार वर्ग माणूस सुद्धा त्या दिवशी आंतरवालीकडे येणार आहे. आणि इथं पंचवीस ऑगस्टला सॉरी पंचवीस जानेवारीला हे आमरण उपोषण माझं सुरू होणार आहे. ज्याला बसायचं त्याने मनानं बसा, ज्याला नाही बसायचं त्याने बसू नका, बंधन नाहीये. चोवीस जानेवारीलाच इथं गर्दी होणार आहे, कारण चोवीस जानेवारीला रात्रीच नोकरदार वर्ग, गोरगरीब मराठा हे सगळा व्यावसायिक समाज हे रात्री सगळे गोरगरीब रात्री येणार आहे. त्याच्यामुळे सरकारला आता माझी शेवटची एक विनंती आहे, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आत मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करा. नसता तुम्ही सरकार जरी असाल तरी ह्यो गरीब मराठा समाज सरकारला भारी भरणार. तुम्हाला गुडघे आम्ही टेकायला लावणार. आम्हाला खवळून घेऊ नका, आमच्या शब्दावर पाय देऊ नका. की देवेंद्र फडणवीस साहेबाला, शिंदे साहेबाला, अजितदादांना विनंती की मराठ्यांच्या पुन्हा पुन्हा वेठीस धरून त्यांना त्रास द्यायचा, त्यांच्याविषयी आकस द्वेष सोडून द्या. आम्ही तोपर्यंत तुमच्याशी गोडीनाच बोलणार आहे. आतापर्यंत आम्ही एक ब्रही शब्द तुमच्या विरोधात काढलेला नाही आणि काढणार पण नाही. पण जर तुम्ही पंचवीस जानेवारीच्या आत आरक्षण नाही दिलं तर आमचा तुमच्याविषयीचा जी अपेक्षा आहे त्या भंग तुम्ही केल्यात. आमच्या ज्या तुमच्याकडून आशा आहेत त्या तुम्ही आमच्या पाण्यात डुबवल्या. तुम्ही मराठा समाजाची बेमानी केली, मराठा समाजाला तुम्ही धोका दिला. आम्ही मात्र मग तुम्हाला सोडणार नाही, हे तुम्हाला जाहीरपणानं सांगतो. पंचवीस जानेवारीपर्यंत तुम्हाला आता सूट आहे, तोपर्यंत तुम्हाला दोन महिन्याचा वेळ दिलाय, कारण डिसेंबर पण आहे आणि जानेवारी पण आहे. या दोन महिन्याच्या काळात तुम्ही आमचे पूर्ण प्रश्न तडीस लावायचे. आम्ही ऐकून घेणार नाही. त्यानंतर तुमची मध्यस्थी ऐकून घेणार नाहीत आणि तुमचं काही ऐकून घेणार नाही. आणि दुसरं कारण मराठा समाजासाठी सांगतो, पंचवीस जानेवारी धरण्याचं कारण शेवटचं सांगतो. पंचवीस जानेवारी धरण्याचं कारण सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे. आपले सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिलेला, अधिसूचना दिलेली, त्याची अंमलबजावणी केली नाही. गॅजेट लागू करू म्हणलेले तेही केले नाही. सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ, मराठा आणि कुणबी एकच आहे, हाही अध्यादेश पारित केलेला नाही. एक वर्ष पूर्ण होत आहे सव्वीस जानेवारीला, म्हणून आपण पंचवीस जानेवारीला सुरू करतोय आमरण उपोषण. आणि मराठा समाजाचं सुद्धा काम आहे. राज्यातल्या मराठा समाजालाही सांगतो, पंचवीस जानेवारीच्या आत सगळे काम उरकून घ्या, टोटल एकही काम ठेवू नका. जितक्या दिवस बसायची वेळ येणार तितके दिवस मराठा समाज आपण बसायचे. यातल्या दोन गोष्टी सांगायच्या राहिल्या तेवढ्या सांगतो आणि मी थांबतो. पहिले की कामं सगळे उरकून घ्या, आमरण उपोषणाला बसा नका बसू. पण ज्यांना ज्यांना इथं बसायचं बसून राहायचं त्यांनी मुंबईसारख्या तयारीने आपण आपलंच सरपण फिरपण सगळं भाजी भाकरी तिथंच घेऊन यायचं, इथंच करायचं, इथंच खायचं आणि इथंच झोपायचं. आरक्षण घेईपर्यंत तिथून उठायचंच नाही, वापस जायचंच नाही. त्यामुळे कामं सगळे उरकून घ्या. तुम्ही उपोषणाला नसला तरी चालत, तुम्ही इथं बसून सुद्धा पाठिंबा देऊ शकता. आपलं सगळं साहित्य घेऊन या. मराठा समाजाला राज्यातल्या सांगतो, इथं आमरण उपोषण सुरू आहे, त्यामुळे तुमचं इथं राहणारे जे माणसं राहणारे तिथं कायमस्वरूपी त्यांच्यासाठी सांगतो, आपलं सगळ्या वस्तू घेऊन याच्या, पाण्याच्या, जेवणाच्या, सगळ्या हातरायच्या पांघरायच्या सगळ्या. काही जण गाडीतच झोपत आहेत, काहीला जागा मिळाली तर इकडे झोपतील.
त्यामुळे सगळ्या वस्तू घेऊन या. कोणी हॉटेलवर चहा प्यायला जायचं नाही, कुठं हॉटेलाला मुक्कामाला जायचं नाही. किती श्रीमंत असला आणि किती गरीब असला कुठं हॉटेलावर झोपायला जायचं नाही, जेवायला पण जायचं नाही, कुठं चहा पाणी घ्यायला जायचं नाही. आपलं साहित्य सगळं घेऊन यायचं. पाण्याची व्यवस्था येताना करून घ्यायची, जार घेऊन यायची, सगळ्या गोष्टी इथे घेऊन यायची, कुठं जायचं नाही. कारण गोरगरिबाच्या लढ्यात सामील होईल. श्रीमंत गेला इकडे झोपायला, गरीब गेला तिकडे झोपायला, कुठं हॉटेलावर झोपायला जायचं नाही, जेवायला जायचं नाही, काय नाही. चटणी भाकरी इथंच खायच्या, नाही तर येताना घेऊन यायचं, नाही तर स्वतःच करायचं इथे. एकजुटी नाही तुमच्यात असेल क्षमता, दम धरायची ताकद तर उपोषण करा, नाही तर करू नका. आणि घरच्यांच्या विरोधात जाऊन येताना उपोषण करू नका. घरच्यांचा जर विरोध असेल तर अजिबात विरोधात जाऊन करायचं नाही. मी एकटा खंबीर आहे, मी मरायला तयार आहे. आणि मराठा समाजाला शेवट सांगतो, तुम्ही खूप एकजूट दाखवली, तुमच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. प्रत्येक मराठा समाजाचं वाटतं हेच पोरग आता काहीतरी आपल्या लेकरांचं करू शकतो. तुमच्या अपेक्षा मी कधीच भंग होऊ देणार नाही, तुमच्याशी गद्दारी करणार नाही, कधी मॅनेज होणार नाही, कधी फुटणार नाही. हे शब्द आहे माझा तुम्हाला की हात जोडून मराठ्यांना विनंती की तुमच्या अपेक्षा ज्या माझ्याकडून आहेत त्या मी पूर्ण करणार आहे, मी कधी हटणार नाही. एखाद्या वेळेस असंही होऊ शकतं की या उपोषणा मला आता सहन होत नाही, किती उपोषणा करावं, मी काल दौरी करून आलो तर मला चार दिवस आराम करायला लागला, सलाईन घ्यायला लागला, माझे लय हाल आहेत, माझ्या लय वेदना आहे, माझा याच्यात शेवटही होऊ शकतो. पण माझा मराठा समाज सांभाळा, काही झालं तरी मी हटणार नाहीये. माझ्या समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही, काळजी करू नका. एखाद्या वेळेस शंभर टक्के मलाही असं वाटतं की मला आता शरीर साथ देत नाही. पहिल्यांदा मी आता दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस उपोषण करत होतो, आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझे खूप हाल होणार आहेत, कारण मला आताच उठता येत नाही, बसता येत नाही. उठायला पायऱ्या चढायच्या असल्या तरी मला खाली वर धरायला दोन दोन चार चार माणसं लागतात. त्यामुळे माझे प्रचंड शरीरात वेदना आहेत उपोषणामुळे. एखाद्या दिवस माझा शेवट सुद्धा होऊ शकतो याच्यात. मी माझा शेवट झाला तरी हरकत नाही. माझ्या कुटुंबालाही सांगतो, समाजालाही सांगतो, कुणी रुसू नका, कुटुंबाला पण सांगतो, या समाजासाठी तुम्ही, मी नसलो बी तरी तुम्ही योगदान द्या. माझ्या समाजालाही सांगतो, तुम्ही समाजासाठी आपल्या लेकरांसाठी सगळे लढा, तो लढा कधीही बंद पडू देऊ नका. आपल्या मराठा समाजाला कायमचं आयुष्याचं मिळाल्याशिवाय हा लढा बंद पडू द्यायचा नाही, ही माझी समाजाला हात जोडून विनंती. आणि दुसरं एक, माझा शेवट जरी झाला तरी चालेल, मी शेवट करायला तयार आहे, पण मी मात्र मॅनेज होऊन फुटणार गद्दार होणार नाही. मात्र मराठ्यांनी एक हात जोडून तुमच्या पाया चरणी विनंती माझी की पंचवीस जानेवारीला महान ताकदीनं घराघरातले सगळे मराठी आंतरवालीला, की माझी सगळ्यांना हात जोडून विनंती, सगळे कामं धंदे बंद ठेवा. चार चार एक एक दोन दोन दिवस काम बंद ठेवल्याने काय फरक नाही पडणार, आपल्या समाजाचं कल्याण होईल. सगळे मराठी राज्यातले कानाकोपऱ्यातले, मुंबई असन, कोकण असन, खानदेश असन, विदर्भ असन, मराठवाडा, मुंबई, पुणे शहरातले सगळे व्यावसायिक मराठी, नोकरदार, कर्मचारी मराठ्यांनी सगळ्यांनी आंतरवालीकडे, शेतकरी मराठ्यांनी सगळे कामं बंद ठेवा. पण माझ्या मराठ्यांच्या लेकरासाठी एकजूट होऊन ताकदीनं आंतरवालीत या पंचवीस जानेवारीला आणि आपण आपल्या गावात बैठका उद्यापासून सुरू करा. तालुका भर करा, जिल्हाभर करा, राज्यभर जितकं फिरता येईल तितकं करा. यावेळेस मराठा समाजाच्या बैठकाची, दौऱ्याची, फिरण्याची, लोकांच्या घराभर जाण्याची मराठा सेवकाच्या खांद्यावरती एवढ्या जबाबदारी. कारण मला फिरण्याचा त्रास सहन होत नाही. मला या उपोषणापर्यंत जर मी आराम केला तर जास्त दिवस मी उपोषण करू शकतो आणि माझ्या समाजाला न्याय देऊ शकतो. शेवटी शेवटी पुन्हा सांगतो, एकदा मात्र गावात मराठा ठेवू नका पंचवीस तारखेला, घराघरातले मराठे घरी राहू नका. पंचवीस जानेवारीला सगळे की सगळे राज्यातले कानाकोपऱ्यातले माझे मायबाप मराठे लेकरा बाळासह आंतरवालीत या. माझा शेवट झाला तरी चालन, पण मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आणि या सरकारला वाकवल्याशिवाय माझा हटणार नाहीये. शेवटी मराठ्यांचं वादळ एकदा पुन्हा उसळा, भगवं वादळ या राज्यात पुन्हा उसळलं पाहिजे. इतक्या ताकदीनं मराठी या सरकार नाही तर मराठा सरकारपेक्षा मोठा आहे. पुन्हा एकदा मराठ्यांनी सिद्ध करा. धन्यवाद. तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा.
एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला आता तुमच्या ज्या सात मागण्या आहेत त्यामध्ये तुम्ही स्वतः असं म्हटलं होतं की ईडब्ल्यू एस नावाचं पिल्लू सरकारनं सोडलंय आणि ईडब्ल्यू एस हे मराठाला आरक्षणाचा लाभ होत नाही अशा अनुषंगानं आपलं वक्तव्य होतं आणि त्यावरनं आपल्याला ईडब्ल्यू एस चे मारेकरी असं देखील म्हटलं गेलं आणि आता सात मागण्यात तुम्ही पुन्हा म्हणताय की ईडब्ल्यू एस द्या.
दादा, मी हे आज म्हणत नाही, मी पूर्वीपासूनच सांगतो, सगळ्यात महत्वाचं आरक्षण हे ओबीसीतलं. बाजू नकोच, हे नको ते पण नको, पहिल्यापासून म्हणणं. पण तुम्ही ते आम्हाला सरसकट कुणबी देत नाहीये. आम्हाला दिलं कोणत्याचीच गरज नाही, कारण ते केंद्रापर्यंत आहे मग आमचं ओबीसीचं कुणबीचं. आता तुम्ही काय केलंय, एसीबीसी दिले सरकारनं, ते राज्यापुरतं. आमच्या पोरांच्या त्याच्यात हाल व्हायला लागले. तुम्ही ईडब्ल्यूएस रद्द केल्यामुळे ही पोरांची मागणी की आपल्याला ईडब्ल्यूएस पाहिजे. ही पोरांची मागणी घेऊन मी मागणी केली की ईडब्ल्यूएस लागू करा, कारण तुम्ही आम्हाला जर ओबीसीचं आमचं कुणबीचं दिलं जे आमच्या हक्काचं, ते आमचा हक्क आहे. आम्ही ओबीसीतून नाही मागत, ओबीसीतच येत आम्ही, आमची फक्त अंमलबजावणी करायची. अठराशे एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून आम्ही ते द्या म्हणतोय आम्ही. मग आता हे मिळेपर्यंत पोरांचा तोटा व्हायला लागला सरकारमुळे, कारण त्यांनी एसीबीसी दिल्यामुळे ते ईडब्ल्यूएस रद्द झालं. यांनी दिलं नसतं ते रद्द झालं नसतं. चूक सरकारची, त्यांना आम्ही त्यांची चूक दुरुस्त करायची सांगायला लागलो, बाकी काय.
असं आहे की त्यामुळे मागच्या ज्या भरती झाल्या त्यात मराठा समाजाला ईडब्ल्यू एस चा लाभ झाला नाही आणि मेरिट हाय गेलं, याला दोषी जबाबदार कोण आहे मग?
सरकार एसीबीसीचं मागितलंच नाही ना, तुम्हाला द्यायचं कोणी सांगितलं? तुम्हाला द्यायचंच नव्हतं ना सांगितलं, तुम्ही लादलं आमच्या. आम्ही मागतोय कोणतं तुम्हाला की कुणबी आरक्षण.
जे कुणबी म्हणजे आम्ही मराठा समाज हा सगळा शेतकरी वर्ग सगळा, मग शेतकरी म्हणजे कुणबी, पूर्वी अडाणी शब्द होता कुणबी, सुधारित शब्द शेतकरी आला. आम्ही सगळे शेतकरी, आम्हाला काय लाज असायचं कारण नाही आमच्या शेती, म्हणून आमचा हक्काचं द्या. आम्हाला जर ते दिलं त्र्याऐंशी क्रमांक कुणबी कुणबी मराठा येते, पोटजात उपजात म्हणून बाकीच्या घातल्यात मराठ्यांची घालता येते, पोटजात उपजात म्हणून तत्सम जात म्हणून, मग तुम्ही ती घालत नाहीये. मग आम्हाला हे बाह्य अंग जे म्हणतात ते घेणं देण्याच सांभाळायला लागतं. पुढे एसीबीसी ईडब्ल्यू एस, तुम्ही आमच्या हक्काचं आरक्षण द्या राज्यापासून केंद्रापर्यंत, आमचे पोर अधिकारी म्हणते ना. हे म्हणणं आहे सरकार, हे सरकार दोषी आहे.
पाटील साहेब, तुम्ही मागच्या दीड वर्षापासून लढा करताय, तेच सरकार तेच मुख्यमंत्री, फक्त आलटून पालटून त्याच ठिकाणी बसलेले.
असं आहे की तुम्ही असं म्हणताय की
तुमचंही आंदोलन अंतरवालीतून त्याच ठिकाणाहून सुरू आहे. तुम्हाला मागच्या सरकारने नाही दिलं, मग ह्या सरकारने जे प्रक्रिया आहे त्याच गोष्टी आहेत सगळ्या. तुम्हाला का अपेक्षा वाटते की आता ही आपली मागणी मान्य होईल?
हे बघा, मागं पण तेच होतं, आता पण तेच आहे. नवं सरकार आलेलं नाही आणि आलटून पलटून बी आलेलं नाही, सगळे तेच आहे. पहिल्यांदा तेच चालित होते, आताही तेच चालत आहेत, आहे तेच आहेत, बदल नाही. परंतु त्यांना जशी संधी दिली होती तसं हे नवीन सरकार आहे, म्हणजे आता ते नवीन झालेले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बदल झालेला त्यांच्यातला, त्यांनाही संधी दिली पाहिजे, त्यांना दिली ना, मग यांना का संधी नाही? म्हणून आम्ही दोन महिन्याचा वेळ त्यांना मध्ये दिलाय. त्या दोन महिन्याच्या कालात त्यांनी द्यावं आणि मराठा समाजाचं कल्याण करावं, मराठा समाजाची नाराजी अंगावर पुन्हा घेण्याचा प्रयत्न करू.
असं आहे की जे सरकार निवडणुकीच्या काळात झुकलं नाही ते आता कुठल्याही निवडणुका नसताना झुकेल असं आपल्याला का वाटतं?
या द्या ना पंचवीस तारीख कळण त्यांना. पूर्वी तेच होते, आम्हाला काय वाटत नाही त्यांचं, आम्हाला काय वाटत नाही त्यांचं. पूर्वी तेच होते, आता पण तेच आहे. हा, दुसरे कोणी असते असे तसं तर वाटलं असतं आता काय होईल कसं होईल. पूर्वी तेच होते, आताही तेच आहेत. मराठ्यांच्या पुढे कोणतं सरकार नाही सत्तर वर्षात, शेवटी ते सिद्ध होईल आणि मग सरकारला कळेल.
पाटील, पण त्यांचा प्रश्न,
पण मी ओबीसीतून आरक्षण घेणार.
पाटील साहेब, त्यांचा प्रश्न याच्यासाठी महत्वाचा, तोच मी पुढे घेऊन जातो की निवडणुकीच्या काळामध्ये एखादा मोठा समाज नाराज असेल तर त्याच्याशी झुकतं घेतात सगळे राजकीय पक्ष. तसं निवडणुकीच्या आधी तुम्हाला घाबरून राहिलेलं सरकार ते सत्तेवर बसलं, आता खरंच निवडणूक नाही, मग तुम्हाला एंटरटेन करायचं, तुम्हाला घाबरायचं काय कारण सरकार?
मराठ्यांनी जाणलं त्यांना, मराठ्याशिवाय सत्ता येत असते का राज्यात कोणाची? मराठी मनभर म्हणा एखाद्या आमदाराला तुला मराठीने मतदान नाही केलं दाखव बरं एखादा, आणि ज्या ज्या मराठीने मतदान केलं ते आता कचरा धरून बाहेर काढतील ना, तू या लेकराचं कल्याण झालं, आमच्या लेकरासाठी भांडायला चल, पडड्याला असूनच निवडून आणलं, दोघांनी मतदान घेतलंच ना. असं कसं काय होऊ शकतं? मराठ्यांचा रोज त्यांनी अंगावर नाही घेणार, त्यांनी जर घेतला मग त्यांना कळण पुढं काय.
आता तुमची फडणवीसांविषयीची काय भूमिका आहे? कारण फडणवीस आता मुख्यमंत्री आहेत, पूर्वी जी होती ती मध्यंतरी होती ती का आता वेगळी?
त्यांना वेळ दिला, त्यांना पण पंचवीस तारखेपर्यंत वेळ दिला. एक शब्द बोललो नाही, त्यांनाही सुरुवातीला बोललो नव्हतं.
आताही बोललो नाही. सरकार आल्यापासून पंचवीस जानेवारी पर्यंत बृहशब्द काढला नाही. बेमानी मराठा समाजाबरोबर झाली की सामना मराठ्यांचा सरकार
सरकारचा की फडणवीसांचा?
ते आम्ही आता बोलायला होतो, पंचवीस तारीख आलं लगेच बघू. आता वेळ तर द्यावा लागेल ना दोन महिने.
तर सरकारकडून आणखी आशावादी आहेत.
का नसायला पाहिजे? त्यांच्याकडून पण होतं, हे पण तेच आहेत, का नसायला पाहिजे? कारण देणार तेच. भांडण धरावं लागेल तर पडलेल्याशी नाही, सत्तेत असणार. मागणी करायची असेल कोणाला तरी सरकारकडेच करावी लागेल. आम्ही सरकारकडे का करायला करायलो, आज केली जाहीरपणानं आपल्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारकडे मागणी केली आम्ही, आणि याच्यावरती ते तातडीनं दखल घेतील, मराठ्यांना बेदखल करणार नाही, कारण सत्तेवर बसायला मराठाच आहे. त्यामुळे त्यांना हे करावं लागेल. त्यांनी जर नाही केलं त्यांना पंचवीस जानेवारीच्या नंतर मग कस का कळत आपण वाईट निर्णय घेतला, मराठ्यांना नाही दिला.
ते तुमचा सुपडा साफ कुणाचा करायचा होता मग? आता एवढं सगळं झाल्यावर तुम्ही म्हणताय की यांनी मतदान त्याला केलं, त्यांनी यता केलं, तर तुम्हाला सुपडा साफ कुणाचा करायचा होता?
सगळ्यांचा त्यांचं, पण आमचं समीकरण जुळलं नाही राव. आमचं जुळलं असतं तर मग यांना कसा काय केला असता, कारण दोन्ही आमचं कोण बोलत नाही, म्हणून आमचं चाललं होतं समीकरण जुळून आपले. आता आमचं समीकरण जुळलं नाही, मग आता मैदानातच नाही तर सुपडा साफ कसा करा? मैदान सुपडा साफच नाही केला असतो म्हणजे तरी उद्याचा दिवस उगवलच ना आमचा.
तुम्ही निवडणुकीची घोषणा मागे घेतल्यानंतरचं वक्तव्य सुद्धा होतं की सुपडा साफ करणार आहे.
हे बघा, मी काय असं करत नाही. भांड काय म्हणते ते गाडग्याला जायचं कुणीकडे ताक लापायचं आणि त्याचं काय करते फुसके धंदे मी नाही. मी जाहीरच सांगितलं, मी कोणाला कधीच पाडा म्हणलेलं नाही, लोकसभेला नाही विधानसभेला नाही. स्पष्ट कोणाचंही नाव घेऊन कधीही बोललेलं नाही. मला राज्यात कोणी माणूस दाखवा की तो सांगितलं होतं याला याला. मी माझ्या शब्दावर ठाम असतो, कारण मला शब्द बदलू हे वागायचं नाही. त्यामुळे मैदानात जर आम्ही असतो तर सुपडा सापच केला, पण आम्ही मैदानात नव्हतो, समीकरण जुळलं नाही, मग मैदानातच नाही. मग आम्ही याला पाळलं त्याला निवडून आणणं याच्यात आम्ही असूच शकत नाही. हा, मात्र माझ्या मराठा समाजाला मी जाहीर सांगितलं होतं, तुम्हाला ज्याचं काम करायचं त्याचं करा, तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. मराठा बंधनमुक्त केला होता, कोणाच्याही दावणीला मराठा समाज बांधला नाही. पण मराठ्याशिवाय या राज्यात सत्तेत कोणी येऊ शकत नाही, असा एकही आमदार म्हणू शकत नाही की मला मराठ्याचं मतदान.
तर आता पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही काय करणार?
आता मी आरामच करावा लागेल, कारण मी
दौरा करणार, लोकांना भेटणार, काय करणार काय?
नाही भेटली तर होणारच आहे, करणार हे कुठं करणारच नाही, असं नाही दुसरं जितकं सहन होईल तितकं करणार. सत्य परिस्थिती मी तुमच्या समोर झाकलेली नाही, कारण मी जितकं समाजाला मानतो ना, हे शब्द मी हमेशा म्हणतो, तितकाच मी मीडियाच्या बांधवाला सुद्धा मानतो, कारण खूप लावून धरलेलं आहे आमच्या गोरगरिबाच्या प्रश्नासाठी आपण सुद्धा. म्हणून मला खरंच शरीर साथ नाही देत. दोन दिवस जर दौरा केला ना, मला पाच सहा दिवस सलाईन घ्यायला लागतं. मला आता चॅनल समोर नाही बोलायला पाहिजे, कारण माझ्या समाजाला मला त्रास झाला खूप दुःख होतं, माझ्या समाजाला त्रास झाला की मलाही लय दुःख होतं. मी शक्यतो माझ्या वेदना मी मीडियासमोर जास्त दाखवतच नाही, पण गेलो ना माझं इतके अंगात आग होती, अंग ताठं, हातपाय एखाद्या वेळेस सरळ होत नाही तर हात ताठतो, मला लय भयंकर त्रास होतो. म्हणून मराठा समाज यावेळेस गावागावात बैठक घेऊन मराठा समाजाच्या मराठा सेवकावरती राज्यभरातल्या सगळ्या यांच्याच खांद्यावरती जबाबदारी यावी. मी जाणार आहे, गाठी भेटी पण घेणार आहे, पण जितकं शक्य होईल तेवढं. पूर्वीसारखं मी वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस सलग नाही फिरलो, कारण मी जाऊन बघितलं गावची गावं जशाला तशी. मी आता जातोय ना, आम्ही गाव खेड्यातले सगळे मराठी जशाला तसे हलतच नाही. ते डायरेक्ट म्हणतात नाही लढे निवडणूक आम काय देणं घेणं नाही, संपला विषय, आपला काय धंदा नाही म्हणते, आपल्याला आरक्षण पाहिजे, राजकारण आपला धंदा नाही, आपल्याला आरक्षण पाहिजे, आम्ही तुमच्या सोबत आहे. गावोगावी जातो तेवढे फुल लोक आहे, आपला मीडिया सुद्धा बांधव सगळे साक्षर आहेत, तेही दाखवतात जशाला तसे फुल लोक आहेत. हा, जे आमच्या गरिबाच्या एकजुटीवर आले होते काही न म्हणून लय गोताळा, ती एखाद्या दिवस नाराज आहेत का काय वाटतं, आणि त्याला काही सापडलं नाही, आपल्याकडे सापडत नसते, जातीला सापडलं पाहिजे, तुला सापडायसाठी नाही एकजूट. असे लय मोठे एखाद्या वेळेस वाटतंय तसं, काही जण बरं का, पण सगळे नाही, काही जण मात्र आता दिसणार नाहीत वाटत बैठका घेताना त्यांनी, कारण मराठा समाजाचे लक्षात येणार आहे घेऊ नाही म्हणजे आपल्या एकजुटीवर राजकारण साधायसाठी आलता काय म्हणून तवा नाही नाही येणार नाहीत ते तरी विरोधात बोलत नाही आणि बोलणार बी नाही, कारण त्यांना काय वाटत नाही माझ्या समाजाचं वाटलं व्हावं.
ते तुमच्या विरोधात बोलतील, जे येणार नाहीत ते.
हा, ज्याला पक्षाचा स्वार्थ आहे, ज्याला पक्षाकडून काही साधायचं, कामवाकमी काढाकाढी दुकानदाऱ्या हे बोलू शकते तो, त्याला जात मोठी नाही, पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा आहे, त्याला काही मिळायचं असेल त्यांच्याकडून पुढं तो मात्र बोलू शकतो. पण शक्यतो मराठ्यांचं रक्त मराठ्यांच्या विरोधात बोलणारच नाही, हे एक सामान्य मराठा ठाम आहे. पण आता काही असू शकतं स्वार्थासाठी रक्तावर सुद्धा उलटू शकते, असू शकतं. आता ते काय बाकीच्यांच्या मनात काय सांगू शकत नाही, पण शक्यतो जे आमची एकजुटीचा फायदा राजकारणात उचलायसाठी आले होते ते जर नाही आले पुन्हा याच्यात तर बोलणार नाही, कारण त्यांना मराठ्यांचे जाण आहे, असेच ते पण होते. मराठ्यांच्या रक्त मराठ्यावर उलटू शकत नाही आणि उलटणार रक्त हे मराठ्यांचं असू शकत नाही.
असं आहे की सात दिवस सात वेळा तुम्ही उपोषण केलं, अनेक दिवस उपोषण केलं. हे सात दिवसात सात वे, सात वेळाचं उपोषण, अनेक दिवसाचं उपोषण आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ, याकडे कसं बघता तुम्ही या सगळ्या अनुषंगाने?
आता पुढे व्हायला पाहिजे.
आता पुरी व्हायला पाहिजे, हे आता पुरी व्हायला पाहिजे. हो, हे आता पुरी व्हायला पाहिजे, कारण आमच्या आम्हाला सुद्धा काही सहन आम्ही काय अन्याय सहन करायला नुसतं जन्मालेलं नाही, नुसते मार खायचे आणि रट्टे द्यायचे एवढ्यालाच नाही. हा, आता ते डोकं बी लावायचं नाही. एकाही पोराला राज्यातल्या बोट नाही लागला पाहिजे, एकाही पोराला बोट नाही लागला पाहिजे राज्यातल्या मराठ्यांचा. हा, नसता मराठ्यांचा संयम सुटल. धन्यवाद.